कधीकधी आपल्याला आयुष्याचा सर्वात मोठा धडा कोणी मोठा माणूस नाही, तर एक साधं प्राणी शिकवून जातं. आजची ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची आणि एका बंदराची, ज्याने त्याचं आयुष्य बदलून टाकलं.
रामू, एक साधा कष्टकरी तरुण. मोठी स्वप्न, पण परिस्थिती लहान. शहरात छोटी नोकरी, पगार कमी, जबाबदाऱ्या मोठ्या. दररोज सकाळी आरशात पाहून तो स्वतःलाच विचारायचा, माझ्याकडून खरंच काही होईल का? लोक हसायचे, अपयश टोचायचं आणि हळूहळू रामू स्वतःवरच विश्वास गमावत चालला होता. रामू रोज कामावर जाताना एकाच रस्त्याने जायचा. त्या रस्त्यावर एक जुने झाड होतं आणि त्या झाडावर एक खोडकर बंदर राहत होतं. ते बंदर रोज उड्या मारायचं, फांद्यांवरून घसरायचं, कधी पडायचं, पण लगेच पुन्हा उभं राहत होतं. रामू मात्र त्या बंदराकडे कधीच लक्ष द्यायचा नाही. त्याचं डोकं भरलेलं होतं फक्त चिंतेनं. एक दिवस रामूच्या आयुष्याला मोठा धक्का बसला. नोकरी गेली, पैसे थांबले, स्वप्न डगमगली. त्या दिवशी तो शांतपणे त्या झाडाखाली जाऊन बसला. डोळ्यात पाणी होतं, मन पूर्णपणे तुटलेलं होतं. सगळं संपलं, तो स्वतःशीच पुटपुटला. तेवढ्यात ते बंदर झाडावरून खाली उतरलं. ते उडी मारत होतं, घसरत होतं, खाली पडत होतं, पण प्रत्येक वेळी ते पुन्हा उभं राहत होतं, पुन्हा प्रयत्न करत होतं. रामू फक्त पाहत राहिला. त्या क्षणी रामूच्या मनात एक विचार आला, हे बंदर किती वेळा पडतं, पण कधी हार मानत नाही. आणि मी माणूस असून एका अपयशानं तुटून गेलो. त्या दिवशी रामूला तो उभा राहिला, डोळ्यातलं पाणी पुसलं आणि ठरवलं, मी पडेन पण हार मानणार नाही. रामूने छोटा व्यवसाय सुरू केला. पहिल्यांदा आणि हो, तो रस्ता, ते झाड आणि ते बंदर आजही तिथेच आहे. रामू रोज